बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे, नवीन बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, इथं आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महिन्याचा जो सन्मान निधी आहे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे आणि सुरुवात झालेली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट दहा कोटी महिलांना खात्यात हे पैसे जमा झालेले आहे बघा. आणि सव्वीस जानेवारीपासून सर्व महिला ज्या आहेत पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि अजूनपर्यंत ज्या ज्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि दिनांक पंचवीस जानेवारी रोजी जवळपास एक पॉईंट एक पॉईंट एकतीस कोटी ज्या महिला आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये सन्मान निधी जमा करण्यास सुरुवात झालेली असून आतापर्यंत एकूण दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा लाभ जमा झालेला आहे आणि सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दिनांक सव्वीस जानेवारीपर्यंत लाभार्थ्यांची रक्कम जमा करण्यात येणार आहे बघा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट असणार ताईंनो, तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. तर तसंच बघा ताईंनो पुढे की मोठी बातमी आहे. या योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि दिनांक पंचवीस जानेवारी रोजी जवळपास एक पॉईंट एकतीस कोटी, बघा किती, एक पॉईंट एकतीस कोटी महिलांना लाभ मिळालेला आहे, त्याच्या सन्मान निधी जमा करण्यात आलेला आहे. आणि आतापर्यंत दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा लाभ जमा झालेला आहे बघा. आणि सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात दिनांक सव्वीस जानेवारीपर्यंत लाभार्थ्यांची रक्कम येणार आहे. तर सव्वीस जानेवारीला तुम्हाला कालच सर्व पैसे जमा झालेले असतील बघा. सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तसेच पुढे बघा की लाडकी बहीण योजनेमध्ये आता शासन की महत्त्वपूर्ण निर्णय घेत आहे लाडक्या बहिणींसाठी. तसेच बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत शासनाकडून सक्ती नाही, महिला व बालविकास विभागाचे स्पष्टीकरण. बघा, सक्ती नाही, वापस घे घेणार अशी काही सक्ती नाही बघा. तसेच पुढे बघू शकता, या कालावधीत लाभ नको असल्याबाबत स्वच्छतेने कळवण्यात येते की अशा महिलांना त्यांची विनंती विचारात घेऊन लाभ देण्यात येत नाही. लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत कोणतेही सक्ती शासनाकडून करण्यात येत नाही, असे स्पष्टीकरण महिला व बालविकास सचिव श्री यादव यांनी केलेलं आहे. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे बघा. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर सर्वात मोठी न्यूज आहे, गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे बघा. तसेच परत येणार असल्याकडून कालावधी लाभ नको असल्याबाबत स्वच्छने कळवण्यात येते की बघा, अशा महिलांनी त्यांची विनंती विचारात घेऊन ला लाभ देण्यात येत नाही. लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत कोणतीही सक्ती शासनाकडून करण्यात येत नाही, असे स्पष्टीकरण महिला व बालविकास सचिव श्री यादव यांनी केलेले आहे. तर बघा, मोठी बातमी आहे, गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवायचा आहे बघा. तसेच पुढे बघा की ज्या ज्या महिलांना विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि विचारात घेऊन जे लाभार्थी महिला आहेत त्यांच्या बँक खात्याकडून रक्कम परत जमा करण्याबाबत कोणतेही सक्ती शासनाकडून करण्यात येत नाही, असे स्पष्टीकरण महिला व बालविकास श्री या सचिन यादव जे आहेत त्यांनी केलेले आहे बघा, सचिव यादव. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्व बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, अतिशय नवीन. आणि बघा, तुम्हाला लवकरच फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो लवकरच जमा व्हायला सुरुवात पण होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे येणार आहेत किंवा नाही येणार आहेत. तर ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे बघा. आणि आतापर्यंत तुम्हाला बघा एक पॉईंट बत्तीस कोटी महिलांना लाभ दिला गेलेला आहे लाडकी बहीण योजनेचा, म्हणजे पंधराशे रुपयाचा. तर आता सेकंड हप्ता जो आहे तुमचा, तो जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो जास्तीत जास्त महिलांना मिळावा यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरूच आहेत आणि जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, सर्वात लेटेस्ट. ठीक आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर जास्तीत जास्त ताईंना एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत पोहोचवा. आणि बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी काही बारीक सुरीक नवीन अपडेट येत असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर बघा तुम्हाला पंधराशे रुपये आले, सेकंड हप्ता तुला तुम्हाला अजून पंधराशे येणार आहे, हे तीन हजार तुम्हाला समजून घ्या आले. आणि आता जो मार्च महिन्यानंतरचा जो हप्ता आहे तर मार्च महिन्यानंतरचा जो हप्ता तुम्हाला एकवीसशे देण्याचं सरकारचं आश्वासन दिलेलं आहे, नियोजन दिलेलं आहे, तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहे. परंतु काही काही बहिणींना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत, तर लवकरच त्यांना पैसे हे जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला पैसे येणार आहेत म्हणजे येणार आहेत. आणि उपमुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस आहे आपले एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी सांगितले आहे की लवकरच तुम्हाला आम्ही खात्यामध्ये अजून सेकंड हप्ता जो आहे तुमचा जानेवारीचा हप्ता फेब्रुवारीचा हप्ता आम्ही जमा करणार आहोत. लगेचच मार्च महिन्यासाठी तुम्हाला सदतीसशे कोटी प्लस जे निधी मंजूर करण्यात आलेला आहे, सदतीसशे कोटी प्लस, तर तो निधी तुम्हाला मंजूर केल्यानंतर सर्वांना पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे चिंता करू नका किंवा काळजी करू नका. शंभर टक्के तुम्हाला आम्ही हे पैसे देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जास्तीत जास्त बहिणींनी एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि एकच आहे बघा, जर तुम्ही आधार डी बी टी वगैरे नसेल तर ते तुम्ही डी बी टी करून ठेवा बँक खात्यात जाऊन. आणि तुमचे जे पेंडिंग काम आहेत, के वाय सी आहे, ई के वाय सी आहे, ई के वाय सी आहे, तर ते तुम्ही करून ठेवा. शंभर टक्के तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे आम्ही जमा करणार आहोत. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. जास्तीत जास्त बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि सर्वात मोठी न्यूज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो बघा. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व माता बहिणी खुश झाल्या आहेत. सर्व बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पोहोचवा. ठीक आहे, तर भेटूयात ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.